दरम्यान भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि सोयाबीन खरेदीवर प्रतिक्रिया दिली.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिवेशन संपल्यावर सुद्धा घोषणा केलेली आहे, आम्ही कर्ज माफ करू.
नमस्कार शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांनो कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून तसेच मंत्रिमंडळाच्या बऱ्याच काही नेत्यांच्या माध्यमातून, बऱ्याच काही मंत्र्यांच्या माध्यमातून किंवा माजी मंत्र्यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक खूप मोठं ठोस पाऊल किंवा एक भूमिका घेण्यात आली. तुम्हाला सांगू शकतो की कालच जे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तसेच आता विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात खूप महत्त्वाचं असं एक गोड अपडेट सर्व थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी देण्यात आले. त्यांच्यासाठी एक खूप मोठा दिलासा देखील आपण त्याला म्हणू शकतो, कारण की काही ना काही आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा सोडली होती, कारण की आता केंद्राचा असा अर्थसंकल्प इथे जाहीर करण्यात आला आणि त्याच्या माध्यमातून कोणत्याही एक ठोस भूमिका जे की राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात घेण्यात नाही आली. परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता लेटेस्टमध्येच काल एका पत्रकार परिषदेत बोलत असताना त्यांनी जे की आपल्या महाराष्ट्रातले एक नामांकित जे की बबनराव लोणीकर हे एक आमदार एम एल ए मित्रांनो, त्यांनी एक कर्जमाफी संदर्भात असं भाष्य केलंय की नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ इथे माझ्याकडे ती व्हिडिओ क्लिप्स एका न्यूज चॅनलची ती इथे प्ले करतो, तुम्ही ते पण बघू शकता.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिवेशन संपल्यावर सुद्धा घोषणा केलेली आहे, आम्ही कर्ज माफ करू. मात्र पुरवणी बजेटमध्ये एवढे पैसे ठेवता येत नाहीयेत. मार्चच्या बजेटमध्ये माननीय मुख्यमंत्री राज्यातलं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करतील.
तर शेतकरी जसं की तुम्ही ती व्हिडिओ क्लिप्स याच्यात बघितली तर त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की जसं की देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन ज्यावेळेस प्रचारार्थ वचननाम्यामध्ये जेवढे पण आश्वासनं दिले होते ते आश्वासनं पूर्णतः व्हिडिओच्या स्वरूपात किंवा न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून एकंदरीत सर्व राज्यातील शेतकऱ्यांनी त्याला बघितलं होतं आणि या शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे की नक्कीच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री, तिन्ही मंत्री म्हणून नक्कीच कर्जमाफी करण, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण अशी आशा सर्व एकंदरीत शेतकऱ्यांना विचार केला असता शेतकऱ्यांना तर सात लाख तीनशे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा एकंदरीत विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये थकीत कर्ज आहे. विचार केला असता तर एक पूर्णांक शेहेचाळीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांवरती आहे, जवळपास सात हजार सात लाख तीनशे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचं थकीत कर्ज आहे. आता एवढं कर्ज शेतकऱ्यांना राज्य शासनाला माफ करावं लागणार आहे, सर्व काही थकीत कर्ज आणि शेतकऱ्यांचा सातबारा याच्या माध्यमातून कोरा करावा लागणार आहे. तर एकंदरीत विचार केला तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की तुम्हाला सांगू शकतो की आता मार्च दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला सांगू शकतो की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आता पुढच्या महिन्यातच आता महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि तो सादर करण्यात येणार आहे शेतकऱ्यांना. त्याच्याच माध्यमातून महाराष्ट्र अर्थसंकल्पाच्या बजेटमधून कर्जमाफीसाठी योग्य निर्णय घेण्यात येईल असं देखील बबनराव लोणीकर यांनी त्यांच्या माध्यमातून काल पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बांधवांशी बोलत असताना सांगितलंय शेतकऱ्यांनो. आणि बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर येऊ लागली की महाराष्ट्र कर्जमाफी संदर्भात जे की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जो अर्थसंकल्प राज्याच्या माध्यमातून सादर करण्यात येणार आहे त्या बजेटमधूनच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होऊ शकतो. आता सातबारा कोरा होऊ शकतो तर शेतकऱ्यांना किती लाखापर्यंत होऊ शकतो, हा मोठा टर्निंग पॉईंट शेतकऱ्यांसाठी. तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा याच्यात कोरा होऊ शकतो, कारण की बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून अशी माहिती देखील समोर आली आणि बऱ्याच काही मंत्र्यांच्या माध्यमातून ही देखील माहिती आता कर्जमाफी संदर्भात समोर आलेली की दोन लाखापर्यंतचा शेतकऱ्यांचा संपूर्ण सरसकट सातबारा याच्यात कोरा करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर थकीत शेतकऱ्यांचं खास करून हे कर्ज इथे माफ करण्यात येणार आहे. रेग्युलर शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी नाही, फक्त थकीत कर्जबाजारी थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी योजना लागू करण्यात येणार आहे. कोणत्या कर्जमाफी योजना अंतर्गत ही कर्जमाफी होऊ शकते याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या. तर छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना दोन हजार सतरा साली तत्कालीन त्यावेळेस जे की देवेंद्र फडणवीस हे सत्ता सत्तेत होते, मुख्यमंत्री पदावरती असताना त्यांनी ती कर्जमाफी योजना लागू करण्यात आली आणि बरेच अटी शर्ती त्यावेळेस त्यांनी लागू करण्यात आल्या होत्या. तर त्याच छत्रपती शिवाजी महाराज योजनेचं जे रिडायरेक्ट करून आता परत तेच योजनेअंतर्गत ही कर्जमाफी होऊ शकते. आणि देवेंद्र फडणवीस यांनी पण मागील बऱ्याच काही पत्रकार परिषदेमध्ये कर्जमाफीसाठी जे आश्वासन दिलेले आहे ते तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी सांगितलंय की नक्कीच शेतकऱ्यांसाठी योग्य तो निर्णय पुढे येत्या काळात जे की कर्जमाफी संदर्भात घेण्यात येईल. फक्त शेतकऱ्यांना एवढं की थोडी प्रतीक्षा कर्जमाफीसाठी करावी लागणार आहे. शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा कोरा मी करणार आहे. तसं तर त्यांनी प्रचारार्थ वचननाम्यामध्ये देखील हीच माहिती सांगितली होती, परंतु त्याच्या बाद ते सत्तेत आल्याच्या नंतरही सत्ता स्थापन झाल्याच्या नंतरही त्यांनी खूपदा आश्वासन देत शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा नक्कीच सातबारा याच्यात कोरा करू. फक्त काय झालं होतं की मागील काही काळामध्ये बऱ्याच काही सभेमध्ये किंवा एका पुण्यातील एका सभेमध्ये बोलत असताना आपल्या महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री जे की तुम्हाला सांगू शकतो की अजितदादा पवार यांच्या माध्यमातून फक्त एक आश्वासन गलत पद्धतीने किंवा एक चुकीचं आश्वासन शेतकऱ्यांना किंवा बोलत असताना त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं की माझ्या सभेमध्ये किंवा मी जे एवढे पण सभा घेतल्या किंवा हे घेतले त्याच्यामध्ये कर्जमाफीसाठी मी स्वतःहून कधीही केलं नाही, तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे अशक्य असं तसं त्यांनी त्यावेळेस बोलले होते. परंतु ते न गृहीत धरता जे की थेट जे की देवेंद्र फडणवीस हे सत्तेवर असताना आता ते सत्तेवर आहे तेच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे असं बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून असं आश्वासन देण्यात येऊ लागलं शेतकरी बांधवांनो.
आता शेतकऱ्यांना किती लाखापर्यंत कर्जमाफ शेतकऱ्यांचा होऊ शकते याच्या संदर्भात तर आपण महत्त्वाची माहिती ती ती जाणून घेतली, परंतु आता किती तारखेपासून शेतकऱ्यांचा सातबारा किंवा शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते माफीत बसायला याच्या संदर्भात फॉर्म कधी निघेल काय निघेल याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. कारण की एन डी टी व्ही असेल किंवा बी बी न्यूज मराठी असेल किंवा इतरही बऱ्याच काही आर्टिकल याच्या संदर्भात ऑलरेडी माहिती छापलेली आहे शेतकऱ्यांनो, कारण की आता कर्जमाफी नक्कीच होणार आहे तुम्हाला सांगू शकतो. तर शेतकऱ्यांनो नक्कीच दहा मार्चपासून ते पंधरा मार्च किंवा वीस मार्च दरम्यान शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा योग्य ते निर्णय तिथे घेण्यात येणार आहे असं बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही स्पष्ट माहिती समोर आलेली आहे. आणि शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा हा दोन लाखापर्यंत तिथे कोराणार आहे, तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कोणतंही कर्ज याच्यात माफीत बसण्याची अशी कोणतीही माहिती अद्याप तरी सोशल मीडियावरती किंवा कोणत्याही वेबसाईटवरती अवेलेबल नाही किंवा राज्य शासनाच्या ऑफिशियल पोर्टलवरती देखील ही माहिती अशी कोणतीच जाहीर नाही शेतकऱ्यांनो.
तर हीच तुम्हाला सांगू शकतो की बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून जे की रिपिटेशन बऱ्याचदा मागेल पण काही काळामध्ये बबनराव लोणीकर यांनी कर्जमाफीसाठी भाष्य केलं होतं. तर शेतकऱ्यांनी एकंदरीत विचार केला असता तर शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची थकबाकीदार सर्व शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, कारण की शेतकऱ्यांनी आशा सोडलेली होती. परंतु तुम्हाला सांगू शकतो की नक्कीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तिथे करण्यात येणार आहे असं आता समोर आलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम केलं. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.